Ahmednagar शहरातील केडगाव परिसरातील महिला वर्गाला आणि ज्येष्ठ नागरिकांना तसेच इतर पीडित लोकांना पतसंस्था आणि सावकार यांच्याकडून पैशाची मागणी करून धमक्या दिल्या जात आहेत. दोन हजार वीस एकवीस, बावीस तेवीस या दरम्यान कोरोना काळात संपूर्ण महामारीत जगाला ग्रासलेलं असताना महिला माता भगिनी यांना रोजदारीचं आणि उदरनिर्वाहाचं साधन न राहिल्याने काही संधीसाधू व्यक्तींनी या दरम्यान या महिलांना दहा ते वीस टक्क्यांनी पैसे वाटले होते. तसेच पतसंस्थांनी कुठलेही साक्षी पुरावे न पाहता लाखो रुपये वाटले आणि त्या पैशाचे आजच्या काळात दामदुपटीनं मागणी केली जातीये. तरी या सर्व महिलांनी शिवराष्ट्र सेना पक्षाकडे निवेदनाद्वारे न्याय मिळावा या हेतूने जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करत आम्ही या प्रकाराविरोधात सामूहिक आत्मदहन करू अशा आशयाचं पत्र शिवराष्ट्र सेना पक्षाला देण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.